नमस्कार मित्रांनो, सर्वांचे learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा या सणानिमित्त दहा ओळींचा मराठी निबंध बघणार आहोत. चला तर सुरू करूया. एक. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. दोन. हा दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा करतात. तीन. हा सण साजरा करण्यामागे अनेक कथा आहेत. चार. या दिवशी तांब्याच्या लोट्यावर स्वस्तिक बनवून रेशमी कापड टाकला जातो. पाच. गुढी उभारून गुढीची पूजा केली जाते. सहा. अंगणात सुंदर रांगोळी काढली जाते. सात. पुरणपोळी, श्रीखंड, खीर असे अनेक पदार्थ या दिवशी बनवले जातात. आठ. दारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावले जाते. नऊ. या दिवशी लोक नवीन कपडे, सोने, चांदी तसेच नवीन वस्तू खरेदी करतात. दहा. गुढी हे विजयाचे प्रतीक मानले जाते. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.